शिवसेना शिंदे गटाच्या मुखेड कंधार विधानसभा संघटकपदी प्रभाकर पाटील तांदळीकर यांची नुकतंच निवड झाल्यानंतर ते आता येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. ते येवती सर्कलमधून जिल्हा परिषदेची निवडणूक लढविण्यास इच्छुक असून ते येवती सर्कल शिवसेना शिंदे गटाकडे सोडून घेणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. पहा tv सह्याद्री न्यूजचा हा खास रिपोर्ट.
संघटनेचं मला पाच काम दिल्याबद्दल मी संघटनेचं काम ताकदीनं करेन, संघटनेचं मजबूती काम करेन. मी गावोगाव निधी देऊ, काय लोकांचा विकास करू, कुठल्या कोणाचे पडले प्रश्न असले तर ते प्रश्न सोडण्याचं काम करू. पक्षाचे जे आदेश आहेत ते आदेशाचं पालन करून काम करू आपण.
शिवसेना शिंदे गटाच्या अ, संघटकपदी आपली निवड झाल्याबद्दल अ, कसे आभार मानणार तुम्ही वरिष्ठाचे?
शिंदे गटाच्या सदस्यपदी निवड होण्यासाठी आमचे विभागीय प्रमुख आनंद जाधव साहेब आणि जिल्हा अध्यक्ष जिल्हा प्रमुख उमेश मुंडे साहेब, तालुका अध्यक्ष बालाजी पाटील कबनूरकर आणि आणि तसे तसं आमच्या सी एम साहेबाकडे म्हणजे प्रवेश होताना मी सी एम साहेबाच्या नेतृत्वाखालीच प्रवेश केलो आणि नंतर हेमंत पाटलाच्या नेतृत्वाखाली प्रवेश केलो. आणि मला प्रवेश करता असताना आनंद जाधव साहेबांनी मदत केली प्रवेश करण्यासाठी. मला मी समजा एका ग्रामीण भागातून कार्यकर्ता असताना मला वर्षा बंगल्यावर मला प्रवेश करण्यासाठी संधी दिली आणि मी मला नऊ सात तारखेला फोन आला त्यांच्या पी एचा, बाबा तुम्हाला नऊ तारखेला शिंदे गटात प्रवेश करायचा आहे. तरी मी शिंदे गटात प्रवेश करताना तीस सरपंच, पंधरा उपसरपंच, पंधरा सोसायटी चेअरमन इत्यादी पदावरले कार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य असतील, सोसायटी सदस्य असतील, माजी पंचायत समिती सदस्य असतील, असे मी शंभर लोकांना प्रवेश करण्यासाठी प्रवेश करताना माझ्यासोबत घेऊन जाऊ. मी स्वतः वर्षा बंगल्यावर सी एम साहेबाच्या नेतृत्वाखाली मी स्वतः शिंदे साहेबाच्या आशीर्वादाने मी शिंदे गटात प्रवेश केला आहे.
शिवसेना शिंदे गटाच्या मुखेड कंधार विधानसभा संघटकपदी नियुक्ती झाली. आपण पक्षाकडून कोणती निवडणूक लढवायची तयारी करीत आहात का, त्याबद्दल काय सांगाल?
जिल्हा माझे पहिले गाव होनवडा सर्कलमध्ये असल्या युती गणात असल्यामुळं मी पहिल्या जिल्हा पहिले काँग्रेसचं काम करत होतो. आता काँग्रेसचं काम करताना माझे बरेच मित्र वगैरे आहेत आणि प्रत्येक गावाला माझी भेटी वगैरे झालेली आहेत. तरी आता मी शिंदे गटात गेलं तरी युतीप्रमाणे आम्ही शिंदे गटाला आमचं सर्कल सोडून घेणार. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे दोन गण आहेत ते निवडून आणण्याचं मी काम करेन.